सकाळी लवकर उठायची चेंगटाला जन्मात कधी सवय नव्हती. पण त्या दिवशी पोट बिघडल्यामुळे त्याला उठावेच लागले. तांब्या हातात घेऊन तो बाहेर पडला. यथासांग सर्व कार्यक्रम आटोपून तो ओढ्यावर आला तेव्हा चांगले उजाडले होते. कोवळी उन्हे झाडाच्या शेंड्यावर आली होती आणि सोनेरी पाने लखाकत होती. गार वाऱ्याच्या गुदगुल्या करणाऱ्या झुळका अंगाला बिलगत होत्या. कसे प्रसन्न वाटत होते. चेंगटाने ओढ्याच्या स्वच्छ पाण्यात हातपाय तोंड धुतले. मग कधी नव्हे तो एक चांगला विचार त्याच्या डोक्यात आला. जवळच मारुतीचे देऊळ होते. दर्शन घ्यावे आणि मग घराकडे सुटावे असे त्याला वाटले. हातात तपेली धरून तो तसाच मारुतीच्या देवळाकडे आला. एरवी यावेळी देवळात कोणी नसायचे, पण आज सात आठ मंडळी घोंगडे टाकून बसलेली दिसली. एक भटजीबुवाही दिसले. महाइस्कलबाज असा बापू पाटीलही त्यांच्यात दिसला. तेव्हा नाना चेंगटाला जरा आश्चर्य वाटले. जमलेली मंडळीही त्याने ओळखली. त्यातले दोघे तिघे गावातलेच होते. बाकीचे चिलाच्या वाडीचे होते. सगळेच टगे होते. या टग्यांचे एवढ्या सकाळी मारुतीच्या देवळात काय काम असेल? नक्कीच काहीतरी घोळ आहे. चेंगटाने लांबूनच मारुतीरायाचे दर्शन घेतले. मग कुणातरी एकाला विचारले, आज सकाळ सकाळीच काय प्रोग्रॅम काढलाय? दत्तक विधान हाय, एकाने कोणीतरी सांगितले. तसे नानाचे डोळे विस्फारले. दत्तक घेण्याचा प्रोग्रॅम? हा, कोण घेणार हाय? पाटलाची जनाबाई नाही का, ती घेणार हाय. कुणाला? भावाच्या पोराला. पाटलाची जनाबाई चेंगटाला माहीत होती. नवरा मारुती पाटील मागेच मेला होता. पोरबाळ न होता जनाबाई रंडकी झाली होती. घरी बारदाना मोठा होता. जमीन जुमला रगड होता. तसे घर गब्बरगंडापैकी होते. अनेकांचा तिच्या इस्टेटीवर डोळा होता. खरे म्हणजे तिला सख्खा पुतण्या होता. तो आजोळी शिकत होता. त्यालाच ही इस्टेट मिळणे रास्त होते. पण बाकीच्यांचीच धडपड चालली होती. आपला मुलगा तिने दत्तक घ्यावा म्हणून कोणी कोणी खेटे घालीत होते. जनाबाईचा भाऊ बापू पाटील हा तर गावगुंडच होता. बहिणीने आपला पोरगा दत्तक घ्यावा म्हणून तो सारखा भोकरवाडीला हेलपाटे घालीत होता. म्हातारी जनाबाई आता अंथरुणाला खिळली होती. पण अजून तिने कोणाला दाद दिली नव्हती. मग आज ही दत्तक घेण्याची तयारी कशी आणि इतक्या गुपचूप?
गावात तर अजून कुणाला पत्ताही नाही. बाबू पैलवानाला असेच जाऊन सांगावे का? नको, आधी हा समारंभ बघावा. आपण तरी दत्तक कसा घेतात हे कुठं बघितलंय? नंतर सवडीनं बाबूला हा वृत्तांत सांगावा, असा चेंगटाने विचार केला आणि चेंगट बसून राहिला. बापू पाटील उगीचच त्याच्यावर गुरकावला. ऐ, का बसलास र? झालं नवं दर्शन? मग सूट आता. तसं नाही, मी बी बघतो की तुमचा प्रोग्रॅम, चेंगट म्हणाला. खरे म्हणजे आपल्याला पुन्हा ओढ्यावर जावे लागणार की काय असे त्याला वाटत होते. पोट अजून गुडगुडतच होते. घराकडे जाऊन परत येण्यापेक्षा थोडा वेळ येथेच काढावा हे बरे, असा विचार त्याने केला होता. बापूने त्याच्याकडे उगीचच चिडखोर दृष्टीने पाहिले. इतर मंडळींकडेही एक दृष्टिक्षेप टाकला. मग म्हणाला, बर बर, बस तिथं, पण तिथंच बस, पुढं सरकू नकोस. चेंगटाच्या जवळच एका खांबाला टेकून एक जाड्या बसला होता. 30-35 वयाचा हा जाड्या सगळ्या बाजूनी सुटला होता. तोंडात पान तंबाखूचा तोबरा भरून तो गपचीप एक मांडी हलवीत बसून राहिला होता. चेंगटाने ते निरखून पाहिले. म्हातारी जनाबाईला एका खांबाला टेकून बसवले होते. ती बरीच आजारी असावी. तिने डोळे मिटून घेतले होते. एखादे दमलेले भागलेले माणूस शांतपणे काही हालचाल न करता एका जागी पुतळ्यासारखे बसून राहते, तशी ती बसून राहिली होती. तिची कसलीच हालचाल होत नव्हती. हिच्या मांडीवर आता दत्तक देणार तर, पण दत्तकाचा पोरगा कुठं हाय? भोवताली सगळे मिशीवाले बापेच आहेत, लहान पोरगा एक बी दिसत नाही, असा चेंगट विचार करीत होता. गप्प बसणे चेंगटाच्या स्वभावातच नव्हते. एक मांडी हलवीत बसून राहिलेल्या त्या जाड्याची हलती मांडी धरून त्याने विचारले, काय व पाहुणं, दत्तकाचं पोरग कुठं हाय? तो गट्ट्या एकदम दचकला. त्याने चेंगटाकडे चमत्कारिक दृष्टीने पाहिले. त्याचे तोंड पान तंबाखूने गच्च भरले होते. त्याला तोंडाने काही उत्तर देणे शक्य नव्हते. त्याने नुसतीच प्रश्नार्थक मुद्रा केली. हात हलवून काय असे विचारले. चेंगट म्हणाला, नव दत्तक घेणार आहेत नव, मग पोरग कुठं हाय? आता कुठे त्या गट्ट्याला प्रश्न समजला. जरा थांबा अशी खून करून तो उठला आणि कोपऱ्यात जाऊन एक लाल भडक पिचकारी बाहेर सोडून परत आला. खाली बसला. पोरग हां, <laughs> अहो मीच जाणार आहे दत्तक म्हातारीला. गट्ट्या हसला. जनाबाई म्हणजे मावळणच की माझी. हा जाड्या म्हणजे बापू पाटलाचा पोरगा आणि त्यालाच दत्तक घेण्याचा कार्यक्रम आहे हे आता चेंगटाला समजले. त्याने मुंडी हलवली. कुणीतरी तेवढ्यात बापूला विचारले, बापूमा कशासाठी थांबलाय? आटपा की लवकर. अरे तो फोटोग्राफर येतोय, त्याच्यासाठी समद खोळिमलंय काम. म्हणाला मला फटफटीवर बसून मी टायमाला येतो म्हणून, पर अजून जात कशी उगावली नाही कुणाला ठावं. बापू मामा खवळून एवढे बोलला तेवढ्यात फटफटीचा आवाज आला. ओढ्यावरच्या गावरान पुलावरून फटफटी ठेचकाळत ठेचकाळत आली आणि फोटोग्राफर साहेब तत्परतेने देवळापाशी येऊन थांबले. भराभर वर आले. त्यांनी कॅमेरा सज्ज केला. मग दत्तक विधानाचा कार्यक्रम रीतसर सुरू झाला. भटजींनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट पद्धतशीर अंमलात आली. भटजींनी पहिल्यांदा कुणालाही न कळणारी अशी बडबड थोडा वेळ केली. मग त्या जाड्याच्या कपाळावर कुंकवाचे बोट ओढले. हं पांडोबा, बसा आता म्हातारीच्या मांडीवर. असे सांगितल्यावर पांडोबा नावाचा तो जाड्या म्हाताऱ्या जनाबाईच्या मांडीवर गचकन बसला. त्या ओझ्याने म्हातारीच्या मांडीचे हाड बहुधा पिचले असावे याबद्दल चेंगटाला खात्रीच वाटली. पण म्हातारीने हू का चू केले नाही. मग भटजीच्या सूचनेनुसार दत्तक पोराच्या तोंडात चिमूटभर साखर घालण्याचा कार्यक्रम झाला. म्हातारीच्या अंगात कसलेच त्राण राहिले नव्हते. बापू पाटलाने तिचा हात धरून तो पांडोबाच्या तोंडात साखरेसकट घालण्याचा प्रयत्न केला. पण म्हातारीचा हात आणि पांडोबाचे तोंड यांचा मेळ लवकर जमता जमेना. एकदा तर पांडोबाच्या कानातच साखर गेली. शेवटी बापूमाने तिचा हात पुन्हा नीट धरून तो आपल्या पोराच्या तोंडाजवळ नेला. पांडोबानेच तोंड लांब करून ती साखर एकदाची खाल्ली. मग भटजी म्हणाले, आता मस्तकाचे अवघ्राण करायला सांगा म्हातारीला. कशाचे काय करा हे कुणालाच नीट समजले नाही. तसा बापू मामा खवळून म्हणाला, काय करायचं म्हटला? आवो जरा नीट सांगा की काय करायचं ते. मस्तकाचं अवघ्राण, भटजीने खुलासा केला. म्हणजे मस्तक हुंगायचं. ते आणि कशापायी? अहो तसं शास्त्र आहे, ते झाल्याशिवाय दत्तक विधान पूर्ण होत नाही. त्याबरोबर मामांनी पोराला खून केली. पांडोबाने म्हातारीचे मस्तक हुंगले. आता मात्र भटजी वैतागलाच. अहो तुम्ही नाही, म्हातारीनं तुमचं मस्तक हुंगायचं.
आवो, म्हातारी कशाची हुंगती, तिची तब्येत नाही बरी. बापूमामाने कुरकुर केली. पण भटजींनी बजावून सांगितल्यामुळे तोही विधी कसाबसा पूर्ण झाला. पण त्याला बराच वेळ लागला इतकेच. कारण म्हातारीच्या मांडीवर बसलेले हे चिरंजीव चांगले उंचेपुरे होते. त्यामुळे त्यांना म्हातारीच्या मस्तकाचं अवगाहन करणं अवघड होतं. कारण म्हातारीचं मडकं त्याच्या बगलेतच होतं. पण म्हातारीने त्याचे डोके खाली करायला लावून तो कार्यक्रम कसाबसा पूर्ण केला. तसा सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. तसा बापू पाटील मिशा पिळीत म्हणाले, हं, झालं नवं सगळं? फोटोवाले चट्टदिशी फोटो काढा, म्हणजे आमच्या बहिणीला घरात नेऊन निजवायला बरं. तिला आता अजाबात सोसवत नाही, आटपा लवकर. फोटोग्राफरने हातातला कॅमेरा सज्जच ठेवला होता. यात आपलाही फोटो यावा म्हणून चेंगट हळूहळू पुढे सरकतच होता. फोटोग्राफरने रेडी म्हणायच्या वेळी अगदी म्हातारीच्या मांडीजवळ आणि पांडोबाला अगदी खेटून बसण्याच्या जागेपर्यंत त्याने पुढे भरारी मारली होती. पांडोबाने त्याच्याकडे रागाने पाहिले. तेवढ्यात चेंगटाने कॅमेऱ्याकडे तोंड करून चेहरा हसरा केला सुद्धा. क्लिक असा आवाज झाला आणि चमकन उजेड पडला. फोटो निघाला. फोटोग्राफरला कसली तरी शंका आली. त्याने आणखीन एक फोटो काढला. त्याचे काम संपले. बापू पाटलाने इशारा केला. कुणीतरी भराभर पान सुपारी वाटली. सर्वांना एक एक पेढा वाटला. चेंगटालाही दिला. बापूने मग चेंगटाला बजावले, हं, सुटा आता महाराज, थांबू नका इथं. कुणीतरी दोघा तिघांनी म्हातारीला उचलून जवळच्या घरात नेले. एक एक जण हळूहळू हलले. चेंगटही देवळाबाहेर पडला. लांब जाऊन रस्त्यावर वाट पाहत थांबला. समोरून बाबू पैलवान येताना दिसला. तेव्हा त्याला एकदम हायसे वाटले. बाबूला हा सर्व मजेदार वृत्तांत सांगावा, त्याला गंमत वाटेल. रात्री कंपनीलाही ही गंमत वर्णन करून सांगावी. पण बाबूला जेव्हा चेंगटाने ही गंमत सांगितली तेव्हा तो खुश तर झाला नाहीच, उलट तो चेंगटावरच चिडला, एकदम डाफरला. म्हणजे तो फोटोवाला हिथं आला होता? तर फोटो काढायचा म्हणल्यावर त्याला हिथं याय नको? चेंगटाला आश्चर्य वाटले. बाबू असा का प्रश्न विचारतो आहे? त्याचे फोटोवाल्याशी काय काम आहे? लेका, मग आधी सांगायचं नाहीस? कशाबद्दल? त्यो फोटोवाला इथं हाय म्हणून. आता मला काय सपान पडलंय होय? देवळात मी टेकलो तर तो आलाच की. मग तो आल्यावर माझ्याकडं पळत यायचं, मी बी आलो असतो की लगेच. दत्तक बघाय. हॅट, त्या येड्या पांडोबाला काय बघायचं? मग अरे आपला बी फोटो काढ म्हणून त्या फोटोवाल्याला सांगितलं असतं. आता चेंगटाला सगळा उलगडा झाला. बाबूची बरेच दिवसाची ती इच्छा होती, आपला एक झकासपैकी फोटो काढावा असे त्याला फार वाटत होते. पण तो योग जुळून आला नव्हता. नाही म्हणायला जत्रेतल्या एका शिकाऊ फोटोग्राफरकडून एकदा बाबूने आपली छबी उतरवून घेतली होती. पण तो फोटो आपलाच आहे यावर खुद्द बाबूचाच विश्वास बसत नव्हता. काही जणांनी बाबूचा बाप मेला त्यावेळी काढलेला हा फोटो असावा अशी शंका आली होती. तर काही जणांना बाबू आजारी पडल्यावर डॉक्टर लोक इस्पितळात रोग्याचा फोटो काढतात त्याचा हा फोटो असावा असे खात्रीपूर्वक वाटत होते. तेव्हापासून बाबूने तो फोटो बासनातच बांधून ठेवला होता. पुन्हा काही त्याने तो कोणाला दाखवण्याचं धाडस केलं नव्हतं. आपला एक चांगल्यापैकी फोटो काढावा ही त्याची महत्वाकांक्षा अजून अपूर्णच राहिली होती. चेंगटाच्या ध्यानात सगळा प्रकार आला. तत्परतेने मान हलवून तो म्हणाला, काय सांगतोस? अरे तो अजून गेला नसल, देवळातच असल. जायचं का तिकडं? अरे जायचं म्हणून काय विचारतोस, चल लवकर. बाबूने डोळे वटारले. नाहीतरी बाबू मारुतीच्या देवळाकडे निघालाच होता. त्यालाही दर्शन घ्यायचेच होते. त्याचा रोजचा तो परिपाठ होता. देवळात फोटोग्राफरची गाठ पडेल ही बातमी कळल्यावर तो खुश झाला. चुटक्या वाजवून चेंगटाला घाईघाई करत तो म्हणाला, चल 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 लवकर, गाठ पडाय पाहिजे हा, तुला आधीच सांगून ठेवतो. तो जर आता नाही भेटला तर लई वाईट माणूस आहे मी, मारच खाशील तू. फोटोग्राफर नाही भेटला तर यात आपला काय दोष आणि कशासाठी मार खायचा? हे प्रश्न बाबूला विचारण्यात काही अर्थ नव्हता. आता आपली काही सुटका नाही एवढे खरे. बाबू बरोबर देवळात जावे, एकूणच रागरंग बघावा आणि झटकन घराकडे धूम ठोकावी. दुसरा काही मार्गच नाही. भेटला तर बरेच झाले, नाहीतर पळायची तयारी ठेवावी. चेंगटाने असा मनाशीच विचार केला. मग दोघेही देवळात जाऊन पोचले. चेंगटाची छाती धडधडत होती, पण देवळात पोचल्यावर त्याचा ताण कमी झाला. फोटोग्राफर दिसत नव्हता, पण त्याची मोटारसायकल अजून जागेवरच होती. त्याची पिशवी खांबाजवळ ठेवलेली तशीच दिसली आणि मुख्य म्हणजे त्याचा कॅमेरा खांबाजवळ तसाच ठेवला होता. म्हणजे ही मूर्ती अजून इथेच आहे म्हणायची. पर गेला कुठं? सामान आणि कॅमेरा तर इथंच आहे, असा चेंगट स्वतःशीच विचार करत होता.
काय र चेंगट, हाच काय कॅमेरा? असे म्हणून बाबूने तो उचलला आणि उलटापालटा करून बघितला. त्यावरची एक दोन बटणे वर खाली करून पाहिली. आतून सुर्र असा आवाज झाल्यावर तो दचकलाच. मुकाट्याने त्याने तो खाली ठेवून दिला आणि हळूच इकडे तिकडे पाहिले. ओ पैलवान, हात नका लावू त्या कॅमेऱ्याला, अहो ते का खेळणं आहे का? असे ओरडून एकदम फोटोग्राफर देवळाच्या गाभाऱ्यातून बाहेर आला. त्याची मुद्रा चिडखोर दिसत होती. दुसरा कोणी असता तर त्याने हात लावणाऱ्याला एक सटकाच ठेवून दिला असता, पण बाबूच्या बाबतीत ती गोष्ट अशक्यच होती. बाबूला पाहिल्यावर कोणीही ती कबूल केली असती. निरागस मुद्रा करून बाबू म्हणाला, अहो हात कुठं लावलाय, नुसतं बघितलं, चालू आहे का नाही ते. अहो तुम्हाला काय करायचं आहे त्याच्याशी? फोटोग्राफर गुरगुरला. नव, आमचा बी फोटो काढायचा आहे. फोटो? हां, आता टाईम नाही माझ्याकडं, निघालो मी. अहो आमचा फोटो काढून जावा की. मी फुकट काढत नसतो, धंदा आहे आमचा. अहो काय असतील ते पैसे घ्या की, 20 रुपये पडतील आणि तेही आगाऊ द्यायला पाहिजेत. आगाऊ नाही, अगोदर फोटो काढा, कापी आम्हाला द्या आणि मग पैसे घ्या. नाही जमायचं. झटक्याने बाबूने कॅमेरा उचलला, एका हाताने उंच धरला आणि निर्णायक स्वरात सांगितले, अय काय चालवलंय मगापासनं? एकदम आपटून खलास करीन, करू का? तसा फोटोग्राफर घाबरला. या पैलवान लोकांना आधीच डोकं कमी, त्यातून आपण त्याला बिघडवायला नको. आपला कॅमेरा या भानगडीत कामातून जाईल, यापेक्षा फोटो काढणे हे बरे, उगीच कटकट नको. त्याने दादापुता करून बाबूला शांत केले. मग बाबूला पोज घ्यायला सांगितली. बाबू मगाच्या जागी ऐटीत बसला. त्याच्या आधी गाभाऱ्यात जाऊन नेहमीप्रमाणे मारुतीरायाचे दर्शन घेतले. दोन्ही भिवयांच्या मध्ये शेंदूर लावला. मग आरामात मांडी घालून तो हसरी मुद्रा करून बसला. चेंगटही त्याच्या मांडीला मांडी लावून पुन्हा तेवढ्याच उत्साहाने त्याच्याजवळ बसला. दोघांनीही तोंडाला रग लागेपर्यंत हसरे चेहरे कायम ठेवले आणि फोटोग्राफरने फोटो काढला. या दत्तकाच्या फोटोबरोबरच तुमचेही फोटो पाठवून देतो, असे कबूल करून फोटोग्राफरने आपली सुटका करून घेतली. कॅमेरा पिशवीत घातला आणि फटफटीवर मांड टाकली आणि फटफट आवाज करीत तो झटक्यात दिसेनासा झाला. सकाळी हा प्रकार घडला आणि थोड्या वेळाने जनाबाई मेली, जनाबाई मेली म्हणून गावभर आरडाओरड झाला. तसे लोक जमले. बापू पाटील रडता रडता जोरात सांगू लागला, आताच मेली हो, घंटा झाला. मरायच्या आधी म्हणाली, मला तुझं पोरग दत्तक घ्यायचंय. सकाळीच दत्तकाचा कार्यक्रम झाला. समद रीतसर पार पडलं. भटजी धडपडत आणला, फोटोवाल्याला बोलिवलं. समद व्यवस्थेशीर करून म्हातारी मेली. पण लोकांना ते काही खरे वाटले नाही. नाना तऱ्हेची कुजबूज सुरू झाली. जनाबाईने मरायच्या आधी दत्तक घेतला ही गोष्ट खोटी असली पाहिजे, असे लोक एकमेकांना सांगू लागले. ही बाई मेल्यावर बापू पाटलाने मुडदा बसवून त्याच्या मांडीवर पोराला दत्तक दिला. भटजी आणि फोटोवाल्याला पैसे चारले, असे उघड उघड लोक बोलू लागले. बापू पाटलाच्या तोंडावरही काही जणांनी ही गोष्ट बोलून दाखवायला कमी केले नाही. तसा बापू पाटील तावातावाने म्हणाला, होय का? कोणी काय बी म्हणा, पर ही गोष्ट खरी हाय. दत्तक कायम हाय. आवो फोटोच दाखवितो तुम्हाला, मग तर झालं. रात्री गणा मास्तरच्या कट्ट्यावर कंपनीची बैठक भरली. तेव्हा गणा मास्तरही चेंगटावर रागवला. नाराज मुद्रा करून तो म्हणाला, आता तुला ओळखून आलं नाही होय? म्हातारी जित्ती हाय काय मेली होती? चेंगट्याने तत्परतेने मान हलवली. तरी मला वाटलंच बरं का गणा मास्तर. मनात म्हटलं म्हातारी हालत का नाही, बोलत का नाही? रागारागाने बाबूने त्याच्या पाठीत एक दणका घातला. वाटलं म्हणजे रे, जवळ जाऊन बघायचं नाही का म्हातारी जित्ती हाय काय मेली ते? आ? अरे कसं बघायचं? पाठ चोळत चोळत चेंगट्याने लांब सरकत विचारले. अरे कसं म्हणजे? जवळ जाऊन हाक मारायची जनाबाई म्हणून. ती ओ देती काय नाही बघायची, नाडी बघायची, नाकाला दोरा लावून बघायचं. बाबूच्या या सूचनेवर चर्चा करणे अर्थातच अशक्य होते. आपली चूक मुकाट्याने कबूल करणे हाच बाबूला शांत करण्याचा मार्ग होता. तेवढ्यात गणा मास्तर गंभीरपणे म्हणाला, चेंगट मर्दा, आता ही बाब कोर्टात जाणार. तू फोटोत हाईस नव, मग तुझी साक्ष निघणार. मेलेली बाई तुला कशी कळली नाही म्हणून लोक तुला विचारणार, कोर्ट बी विचारणार. नाही त्या भानगडीत कशाला पडलास तू? तू बी बापू पाटलाकडनं पैसे खाल्लंस म्हणून लोक तुला बी नावं ठेवणार. चेंगट घाबरला. नाही त्या भानगडीत आपण विनाकारण अडकलो ही गोष्ट त्याला कळून चुकली. निदान त्या फोटोत तरी आपण घुसायला नको पाहिजे होते, ही गोष्ट त्याला आता पटली होती. पण आता त्याचा काही उपयोग नव्हता. त्याने एकदम रडके तोंड केले. बाबू सहानुभूतीच्या आवाजात म्हणाला, चेंगट, तू काय बी काळजी करू नकस. मी तुझ्या पाठीशी हाय. मी कोर्टात तुझ्या बाजून साक्षी देईन. होय का? आणि काय सांगणार?
हेच की, हे येडं हाय, ह्याला काय कळत नाही. त्या लोकांनी फसवून ह्याचा फोटो काढलाय असं सांगतो की कोर्टात. बाबूने कोर्टात साक्ष देण्याचा डाव गणा मास्तरला जरा जास्तच धोक्याचा वाटला. त्याने नकारार्थी मान हलवली. बघू ते मागणं, तशी वेळ आली तर काय करायचं ते मागणं ठरवू. आता तो विचार कशाला? मग कोर्टात जाण्यापर्यंत प्रकरण पुढे गेलेच नाही. 2-4 दिवसांनी गणा मास्तर तालुक्याला गेला होता. तो परत आला ते खुशीतच. त्याच्या एका हातात एक मोठे पाकिट होते. रात्री कंपनीची बैठक भरल्यावर तो म्हणाला, बाबू, चेंगटाची आणि तुझी कमालच हाय. हे अष्टम कोष्टम तुम्ही कसं काय जमवलं? बाबूला काही कळले नाही. कुणालाच काही कळले नाही. सर्वजण उत्सुकतेने गणा मास्तरकडे पाहत राहिले. रामा खराताने नेहमीप्रमाणे बिडीचा झुरका घेतला. मग खंजीर हातात घ्यावा तशी बिडी धरून तो म्हणाला, काय झालं गणा मास्तर? त्यो बापू पाटील तुझ्या नावानं ठणाना बोंबलतोय. त्यो फोटोग्राफरही तुला शिव्या घालतोय. फोटोग्राफर म्हटल्यावर बाबूला एकदम आपल्या फोटोची आठवण झाली. गणा मास्तरला त्याने फोटो घेऊन येण्याबद्दल सांगितले होते. तो म्हणाला, आ, काय झालं? आणलास का आमचा फोटो? अरे तेच सांगतोय. म्हणजे? बापू पाटीलही भेटला होता. तो म्हणाला, या बाबूनं पार सत्यानाश केलाय माझा. बाबूला आश्चर्य वाटले. आपण कसा काय सत्यानाश केला? आणि त्या बापू पाटलाचा आणि आपला संबंध काय? गणा मास्तर, असं कोड्यात बोलू नकस. काय ते नीट डिटेलवार सांग. गणा मास्तर हसला. त्याला फारच हसू येऊ लागले. बाकीची मंडळी त्याच्याकडे वेड्यासारखी बघत राहिली. कुणाला काही समजेना. शेवटी आपले हसू कसेबसे आवरून गणा मास्तर म्हणाला, त्या फोटोग्राफरनं आधी दत्तकाचा फोटो काढला ना? आ, मग तुमचा काढला होय ना? बाबूने होकारार्थी मान हलवली. बर मग हे फोटो बघ कसे आलेत. असे म्हणून गणा मास्तरने हातातील लिफाफ्यातून 2 फोटो काढले आणि बाबूच्या हातात दिले. सगळ्यांनी एकदम ते फोटो पाहिले. पहिल्या फोटोत जनाबाई दिसतच नव्हती. चेंगटाचे डोके एकदम पुढे आले होते आणि दुसऱ्या फोटोत जनाबाईच्या मांडीवर बाबूच बसलेला होता आणि त्याच्या शेजारी चेंगट हसऱ्या मुद्रेने बसलेला दिसत होता. धन्यवाद.